नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या चॅनेलवरती स्वागत आहे. तरी आज मी तुम्हाला पानगळ्यावरती ब्लाऊज डिझाईन दाखवणार आहे. ह्या ब्लाऊजचा गळा 10.5 आहे. ब्लाऊजची उंची 15 इंच आहे. मुंडा हा 6.5 इंच घेतलेला आहे आणि घडी ही 11.5ची आहे. ही छातीचा भाग 40 इंचाचा आहे म्हणून 10 इंच घेतलेला आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. ही गळा 2.5 रुंदी आणि 10.5ची उंची घेतलेली आहे. ब्लाऊजच्या मेन कपड्यावर अस्तर ठेवून व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि गळ्याच्या कडेने पाव इंचावर टीप मारून घ्यायची आहे. जिथं कोना येत आहे तिथं फिरवून घ्यायचं आहे. आता मधला कपडा असलेला ब्लाऊजचा कट करून घ्यायचा आहे आणि जागी जागी कट मारून घ्यायचे आहे छोटे छोटे. कमरकल्या साईडने पाव इंचावर एक टीप मारून घ्यायची आहे. राहिलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला ब्लाऊज सवाशी करून घ्यायचा आहे आणि साईडनं गळ्याच्या टीप मारून घ्यायची आहे. व्यवस्थित सफाई टीप मारून घ्यायची आहे. गळा जसा आहे तसं. कमरकल्या पण बाजूने एक टीप मारून घ्यायची आहे. आता आपल्याला ब्लाऊज पिसाला अस्तर जॉईंट करून घ्यायचं आहे. साईडनं पाव इंचावर टीप मारून घ्यायची आहे. राहिलेला कडेचा कपडा कट करून घ्यायचा आहे. कपडा कट केल्यावर आपल्याला ह्या साईड डिझाईन तयार करायची आहे. लेससाठी 1.25 इंच किंवा 1.5 इंच घेऊ शकता तुम्ही, तुम्हाला जितकी घ्यायची आहे तेवढी रुंदी. मी 1.5 इंचावर घेतलेली आहे. ह्या साईडनं 1.5 इंच 1.25 इंच इतकी घ्यायची आहे. आता इथे गळ्याला गोट लावून घ्यायचा आहे. मी गोट पट्टी तयार करून घेतलेली आहे. गोट पट्टी ही पाव इंच बाहेर ठेवून वरून गळ्याची पट्टी गळा ठेवायचा आहे आपला ब्लाऊजचा आणि साईड कडेने टीप मारून घ्यायची आहे.
आता गोटला टीप मारून घ्यायची आहे कडनं, व्यवस्थित लहान गोट घेऊ द्यायचा आहे. आपला गोट झाला. आता आपल्याला कोणे तयार करायचे आहे, ते कोण तयार करायचे आहे ते 2.5 बाय 2.5चा एक आणि 2 बाय 2चा एक असे चौरस कपडा घेतलेला आहे. असे कोन तयार करून लाल खाली आणि हिरवा मेन ब्लाऊजचा कपडा वरती ठेवून आपल्याला ही डिझाईन तयार करायची आहे. असे कोन तयार करून घ्यायचे आहे आपल्याला. एका साईडला आपल्याला लेस लावून घ्यायची आहे आणि एका साईडला आपल्याला ती कोन तयार केलेले लावून घ्यायचे आहेत. जाड लेस आहे म्हणून आपल्याला दुहेरी टीप मारून घ्यायची आहे. तुम्हाला एकेरी लेस लावायची असली तर एकेरी लावू शकता, मी डबल लेस लावलेली आहे. आता गळ्याच्या साईडने आपण आधी आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. डबल टीप मारून आपल्याला लेस तयार केलेली आहे. आता आपल्याला कोणे लावून घ्यायचे ते जिथे आपण 1.5 इंचावर मार्क केलं होतं त्याच्यावर आपल्याला कोणे लावून घ्यायचे आहेत. सफाई आपल्याला लावून घ्यायचे आहेत कोणे. आता आपल्याला याच्यावर लेस पण लावून घ्यायची आहे.
लेस लावत असताना लेस वडायची नाही, सफई हाताने लावून घ्यायची आहे. आता आपल्याला पाटीत प्लेट मारून घ्यायची आहे ते 4 इंचावर. आपल्या ब्लाऊजची डिझाईन तयार झाली. आता आपल्याला ह्याच्यावर मणी लावून घ्यायचे आहेत. तुम्हाला कशी वाटली ब्लाऊज डिझाईन? आवडली असली तर एक लाईक नक्की करा. तुम्हाला बंद ह्या डिझाईनला लावायचे असले तर लावा, मी लावले नाही कारण त्यांना बंद नको होते.